हां.
संविधान तू हे वाच बरं. कोंबडी अंड कोंबडी आपल्याला अंडे देते.
हां.
म- मिठू पोपट पोपटला मिर पोपटाला मिरची आवडते.
सांगते. पोपट. पोपट आला. हं.
घोड्यावर घोड्यावर ब घोड्यावर बसता बसायला बसायला मुल मुलाला आवडते.
बरोबर. हं. चला लवकर लवकर.
अक्षरा तू हे वाच बरं. शेतकरी शेतात ट्रॅक्टर वापरतो. बसने आपण प्रवास करतो. मला घोडा घोडागाडीतून प्रवास करायला आवडते. समुद्रात जहाज दिसते.
हं, छान वाचला. हं.
खुशी तू हे वाच बरं.
मला उंदीराचा उंद उंदीरचा उंदीर उंदराची खूप भीती वाटते.
उंदराची.
आजारी लोकांना
रुग्णवाहिकेमधून
रुग्णवाहिकेमधून दवाखान्यात नेतात. मुलाला चेंडू पाहून आनंद झाला.
नम्रता तू हे वाच बरं.
इकडे दाखव. असं ठेव. हां.
टीचरने आईने आबा बाजारातून भा भरपूर फ्र
आईने.
फळे.
फळे आणली. आईने आलू आज आलू बटाट्याचे वडे केले.
आज बटाट्याचे.
मुलाला शेप खूपच आवडते.
सफरचंद. म्हण मराठीत काय म्हणायचं त्याला?
स मुलाला सफरचंद खूप आवडते.
खूपच आवडते.
खूपच आवडते.
हां. आता आपण याच्यामधले काय काय शब्द यांचे चुकलेत ते आपण पुन्हा पाहूया. इकडे बघा. हे जे आहे ना इथे कुठे गेलं? बस ट्रॅक्टर तर आलं आहे तुम्हाला. इथे बघा. इथे हां. हां. इकडे पहा सगळे. रुग्ण रुग्णवाहिका ना? रुग्णवाहिकेमधून रुग्णवाहिका काय आहे?
रुग्णवाहिका.
ॲम्ब्युलन्स ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण. आता हा पहा. आता हिच्या भाषेमध्ये चालेल ना? मातृभाषेतून बोलली आलू बिलू. पण याला बटाटा म्हणतो आपण बटाट्याचे. आणि हे जे आहे इथे याला काय म्हणायचं सांगा मला?
सफरचंद.
सफरचंद. आता प्रियल येतो.
प्रियल हे वाच बरं.
बघा वेदश्री घेताय सगळ्यांचं.
माझी आई चिमणीला दाणे टाकते. पा पाऊस आला की
बेडूक.
बेडूक दिसतो. झा झाडेवर झाडावर.
झाडावर.
झाडावर चिमणी राहतात.
नाही.
चिमण्या.
चिमण्या
अनेक वचन कर त्याचं.
झाडावर चिमण्या राहतात.
चिमण्या राहतात.
राहतात.
बरोबर.